मी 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 कोणत्याही क्षणी रडीन, कारण मी कृतकृत्य झालो आहे.
तो रडू शकेल आता कदाचित.
माझ्याकडे शब्द नाही आहे. ज्या पद्धतीने प्रेक्षकांनी IFFI International Film Festival of India अशा ठिकाणी आम्हाला पहिला एका मराठी सिनेमाला मान मिळतो की पहिला म्हणजे तो फेस्टिवलचा प्रीमियर सेक्शन आमच्या फिल्मपासनं ओपन होणं हीच सगळ्या मराठी जनतेसाठी खूप अभिमानाची
सचितसाठी हे काय आहे आज? आज हे काय आहे?
हे माझ्यासाठी हा स्वर्ग आहे. मी काहीच बोलू शकत नाही. देवाकडे, बाप्पाकडे मी याशिवाय जास्त दुसरं काही मागू शकत नाही. मी देवाला, बाप्पाला आणि माझ्या संपूर्ण जे हितचिंतक आहेत आणि माझी संपूर्ण जी टीम, माझं कुटुंब, सगळ्यांना सगळ्यांना thank you म्हणतो. कारण आज ज्या पद्धतीचं विलक्षण रिॲक्शन आम्हाला मिळाली आहे आणि लोकांनी ज्या पद्धतीने सिनेमा संपल्यावरती काड्या, ज्या पद्धतीने लोक आमच्याशी ज्या प्रतिक्रिया देत होते, ज्या पद्धतीने ते भरभरून बोलत होते आणि जसं आता मुक्ता म्हणाली की जबाबदारी वाढली आहे आता निर्माता म्हणून पण, दिग्दर्शक म्हणून पण, ॲक्टर म्हणून पण, मुक्ताच्या, माझ्या, प्रियाच्या, संदीपच्या कामांचं ते एवढं कौतुक करतायत. म्हणजे आवर्जून लोक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं कौतुक करतायत. काही जण म्हणाले की मराठी अशा पद्धतीने मराठी सिनेमा तुम्ही दिला आहे की अक्षरशः आम्हाला असं असं माईकवरती आत्ता एक बाई म्हणाल्या की ताई म्हणाल्या की म्हणजे आमच्या आता मराठी सिनेमाकडनं अपेक्षा वाढल्या बरं का, आणि की तुम्ही खूप वेगळ्या पद्धतीचा मराठी सिनेमा दिला. सो ऐकायलाच इतकं छान वाटतंय हे सगळं. आणि इफीसारख्या इंटरनॅशनल
काही अमराठी प्रेक्षकही होते आज सिनेमा बघायला आणि त्यांनी आवर्जून माईक घेऊन बोलून कौतुक केलं की हम सिनेमा के चाहने वाले हैं, लेकिन आज ये मराठी फिल्म देख के बहुत अच्छा लगा.
और अब हम मराठी फिल्में देखेंगे और.